यड्राव येथील भीषण अपघातात एक महिला ठार तर दहा जण जखमी. यड्राव तालुका शिरोळ येथे तवेरा चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला, त्यात दहा जण जखमी झालेत. ही घटना दिनांक तेरा रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास घडली. लालबी कलबुर्गी, राहणार संगमनगर, तारदाळ, तालुका हातकणंगले असं मृत महिलेचं नाव आहे. तारदाळ येथील संगमनगरमधील संधी कुटुंबातील सर्व जखमी असल्याचं समजतंय. जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यामुळे मार्गावर तासभर वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की तारदाळ तालुका हातकणंगले संगमनगर येथील संधी कुटुंबीय नांदणी येथील नातेवाईकांकडे जात होतं. नाईक निंबाळकर सेवा सोसायटी ओढ्याजवळ तवेरा कारवरील एम एच बारा ई एम चौऱ्याहत्तर बावीस चालकाचा दुसऱ्या वाहनाला चुकवताना ताबा सुटला. यामुळे गाडी तीन ते चार पलटी मारत रस्त्याकडेला ओघळीमध्ये पडली. यावेळी मोठा आवाज झाला. यामुळे आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. लालबी यांचा रक्तस्राव अधिक झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर चार महिलांच्या डोक्याला, हाताला, पायाला, कमरेला मोठी दुखापत झाली आहे. या अपघातात पाच मुलंही जखमी झाली आहेत. या अपघातात त्यांच्या डोक्याला, हाताला, पायाला दुखापत झाली आहे. या सर्वांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहापूर पोलीस तब्बल पाऊण तासानंतर घटनास्थळी दाखल झाल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. पोलिसांनी पंचनाम्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनास्थळी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मृतदेह व जखमींना पाहून अनेकांनी हंबरडा फोडला. संधी कुटुंबीय यापूर्वी रेणुकानगर यड्राव येथे राहत असल्यामुळे या परिसरातील अनेक नागरिकांनी त्यांना ओळखले. या घटनेमुळे उपस्थित नागरिकातून हळहळ व्यक्त होत.